नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी सध्या पंढरपूर तालुक्यातील बाबुळगाव या गावात माळरान असलेल्या भागात मी उभा आहे. याचं कारण असं की हे जे माझ्या पाठीमागे किंवा आजूबाजूला जे तुम्हाला दिसतंय ते म्हणजे या ठिकाणी बेसुमार मुरमाचं उत्खनन करण्यात आलं आहे. या भागातील म्हणजे आडीव असेल, रोपळं असेल किंवा मग बाबुळगाव अशा सर्वच भागातील मुरुम उत्खनन सध्या जोरात सुरू आहे. हे पंढरपूर तालुक्यातील आणि शहराजवळून गेलेल्या राष्ट्रीय महामार्ग म्हणजे आळंदी पालखी मार्ग या रस्त्याच्या पायाभूत सुविधा उभारण्यासाठी मुख्यतः मुरुम उत्खननासारखं खनिज महत्त्वाचं असतं. मग यासाठी शासनाचा जो रॉयल्टी असतं ते कुठेही अंमलात आणली गेली जात नाही. आणि हा जो राष्ट्रीय महामार्ग बनवण्याचा जो ठेकेदार किंवा कॉन्ट्रॅक्टर आहे तो म्हणजे जी एम म्हात्रे, जे मात्र या कंपनीला दिला असून या कंपनीने जवळपास आत्तापर्यंत या रस्त्याचं नव्वद टक्के काम पूर्ण झालं आहे अशी देखील माहिती मिळते. असं जरी असलं तरी मात्र या कंपनीने आत्तापर्यंत किती ब्रासचा रॉयल्टी काढण्यात आला याची देखील माहिती घेतली गेली आहे. तत्पूर्वी माझ्याकडे जो कागद आहे या कागदाचं म्हणजे या कागद कंपनीने आत्तापर्यंत तब्बल जी रॉयल्टी काढणे असली तरी जो मी आकडा सांगणार आहे कदाचित आपल्याला देखील याचं हसू येईल, कारण फक्त पाच हजार ब्रासची रॉयल्टी काढण्यात आली आहे. परमिशन पाच हजार ब्रासची काढलं आहे, मात्र पन्नास हजारांपेक्षा जास्त ब्रासचा मुरमाचा साठा यावर का उत्खनन केलं गेलं आहे. यावर अधिकारी देखील याकडे लक्ष दिले जात नाही. मग हा लक्ष का दिले जात नाही हे मलाही काही सांगण्याची गरज नाही. गेल्या महिन्यांपूर्वी पंढरपूरमध्ये जी आमसभा घेण्यात आली होती त्यामध्ये अवैध मुरमावरून मोठीच खडाजंगी पाहायला मिळाली. मग आता तरी महसूल विभागाचे अधिकारी लक्ष देणार का हेही पाहावे लागणार. याचं असं की अधिकारी छोट्या छोट्या गाड्या जप्त करून त्यांच्या गाड्या त्यांच्या पकडलेल्या गाड्यावर दंड आकारले जातात, परंतु लाखो रुपयांच्या अवैध उत्खनन करणाऱ्या कंपनीला काही अधिकाऱ्यांकडून अशा पद्धतीने मात्र अभय दिलं जात आहे. हा दुटप्पी न्याय प्रशासनाचा भ्रष्ट कारभाराचं मोठं उदाहरण आहे. यामुळे आता जिल्हाधिकारीसह उपजिल्हाधिकारी हे या प्रकरणात काय कारवाई करतील हे देखील पाहणे तेवढे देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. का पुन्हा एकदा आहे आम्ही करा तुम्ही असं तर चालतील का हेही पाहावे लागणार. आणि येणाऱ्या काही दिवसात नाही कारवाई झाल्यास संबंधित सर्व महसूल अधिकाऱ्यांची आम्ही कुंडली याच ठिकाणी मांडणार आहोत. पाहत राहा कॅमेरामन अतुल पवारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, बाबुळगाव, पंढरपूर.